Walmik Karad हा गेले दोन तीन आठवडे फरार होता आणि अचानक तो सीआयडी कार्यालयात हजर झाला. त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचे वाल्मिक कराडशी संबंध असल्याने हत्येमध्येही कराडचा सहभाग असावा असा संशय व्यक्त केला जातोय. तशी मागणीही वारंवार केली जाते. त्यातूनच वाल्मिक कराडचा शोध घेतला जात होता. अखेर walmik karad surrender झाला. एका खासगी स्कॉर्पिओ गाडीतून कार्यकर्त्यांसह walmik karad हा सरेंडर झाला. पण त्याच गोष्टीमुळे walmik karad फसला आहे. वाल्मिक कराड ज्या गाडीतून सीआयडी कार्यालयात आला त्या गाडीचा क्रमांक हा एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस असा आहे. ही गाडी अनिता शिवलिंग मोराळे या महिलेच्या नावे असून शिवलिंग मोराळे ही व्यक्ती बीड जिल्ह्यातील पाली गावचा रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. तर सोशल मीडिया पाहता शिवलिंग मोराळे हा मंत्री धनंजय मुंडेचा कार्यकर्ता असल्याचं देखील दिसून येत आहे. विशेष म्हणजे शिवलिंग मोराळेंचे बजरंग सोनावणेंसह राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत फोटो असल्याचंही सोशल मीडियावर दिसतंय. फरार वाल्मिक हा दोन तीन आठवड्यांनी सरेंडर होतो. तो ज्या गाडीतून येतो ती गाडी ही धनंजय मुंडेंच्याच एका कार्यकर्त्याची असल्याने एक वेगळीच चर्चा आता सुरू झाली आहे आणि पुन्हा धनंजय मुंडेंवरच निशाणा साधला जातोय. यावेळी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे समर्थकही कार्यालयाबाहेर जमा झाले होते. काही सोबतही आले होते. त्यापैकी काहींनी walmik karad पुण्यात होता असं माध्यमांना सांगितलं, तर काहींनी तो देवदर्शन करत होता, अक्कलकोटला होता असंही माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यामुळे walmik karad हा मुंडेंच्या संपर्कात होता अशी ही वेगळी चर्चा आता रंगली आहे. एकूणच मुंडे समर्थकांचं येणं, ती गाडी वापरणं यामुळे पुन्हा मुंडे यांच्यासोबतच क्रॉस कनेक्शन जोडले जात आहेत आणि walmik karad यामुळेच फसल्याची चर्चा होते. walmik karad surrender होणार ही चर्चा गेल्या दोन दिवसांपासून रंगली होती. सरेंडर होण्याआधी सकाळपासूनच लोक सीआयडी कार्यालयाबाहेर जमण्यास सुरुवात झाली होती. त्यात वाल्मिक कराडचे समर्थक मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे व्यवस्थित प्लॅन करूनच हे सरेंडर झाल्याचं दिसून येत आहे. सीआयडीकडूनही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पुणे सीआयडीकडे सरेंडर करणार असल्याचं स्वतः walmik karad याने व्हिडिओद्वारे सांगितलं आणि आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी व्हिडिओतून केली. त्यानंतर walmik karad surrender झाला, चौकशी झाली आणि पोलीस त्याला केजला घेऊन गेले आहेत. तिथे त्याची चौकशी केली जाणार आहे. या सर्व घडामोडीनंतर पुन्हा विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्याच राजीनाम्याची मागणी सुरू झाली आहे. walmik karad हे नाव बीड जिल्ह्याला लोकसभा निवडणुकीदरम्यान कळलं आणि विधानसभा निवडणुकीनंतर हेच नाव संपूर्ण राज्याला कळलं. वाल्मिक कराडचे फोटो हे धनंजय मुंडेंपासून ते शरद पवार, अजित पवार, फडणवीस या सर्वांसोबत आहेत. परळी आणि आसपासच्या तालुक्यात आणि गेली काही वर्षांपासून बीडच्या जिल्हाभरात वाल्मिक कराडचं प्रस्थ वाढलेलं होतं. त्यानंतरच आता ही घटना घडल्यानंतर एक एक प्रकरण बाहेर येताना दिसतंय. एकूणच वाल्मिक कराडला झालेली ही अटक, सरेंडर आणि त्यानंतर पुन्हा एकदा धनंजय मुंडेंशी संबंध जोडणे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीनं सबस्क्राईब करा.